nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
नेताजी सुभाष बाबूंच्या मृत्यूची तारीख निश्चित करावी, न्यायमूर्ती मनोज मुखर्जी आयोगाचा अहवाल जाहीर करावा, जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करावे, गहाळ झालेल्या नाबालिक मुलींचा शोध घ्यावा यासह पंधरा नागरी ज्वलंत मागण्यांवर पूर्ततेसाठी आझाद हिंदच्या वतीने आक्रोश निषेध मोर्चा काढून शासन लक्ष वेधले. आझाद हिंद संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या आक्रोश निषेध मोर्चामध्ये इन्कलाब जिंदाबाद, नेताजी सुभाषचंद्र बोस की जय गर्जनेने बुलढाणा नगरी दुमदुमली. शहरातील आझाद हिंदचे संपर्क कार्यालय जांभरुण रोड येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर आझाद हिंदचा मोठा मोर्चा धडकला. पीडित महिला नागरिकांसह म्हणजे हजारो शेतकरी नागरिकांनी आझाद हिंदच्या मोर्चामध्ये उत्स्फूर्ततेने सहभाग घेतला. जिल्हाधिकारी किरण पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांना मागण्यांचे निवेदन सादर केले. आझाद हिंद संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे यांच्या बहुसंख्य शेतकरी, नागरिक, पीडित महिला आणि आझाद हिंदच्या राज्यातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आक्रोश निषेध मोर्चात सहभागी झाल्या होत्या.
बुलढाणा जिल्ह्यातले अवैध धंदे, अनधिकृत पत्ते क्लब, वरलीचे दुकानं बंद झाले पाहिजे. नाबालिक मुली ज्या पळून गेल्या, ज्यांचा शोध लागत नाही, त्यासाठी स्वतंत्र चौकशी समिती नेमावी. सुभाष बाबूंच्या मृत्यूची तारीख निश्चित करण्यात यावी. मुखर्जी आयोगाचा जो अहवाल आलेला आहे तो जाहीर करण्यात यावा. यासह जिल्ह्यातील ज्वलंत समस्या घेऊन आम्ही जिल्हा प्रशासनासोबत मागील तीन वर्षापासून पत्रव्यवहार केला, विविध आंदोलने केली, मोर्चे केले. जिल्हा प्रशासनानं पोलीस प्रशासनासोबत संयुक्त बैठक लावावी या मागण्यांसाठी आम्ही आजही आक्रोश निषेध मोर्चा काढून जिल्हा प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करीत आहोत. त्वरित जर जिल्हा प्रशासनानं आणि पोलीस प्रशासनानं आमच्या मागण्यांची पूर्तता करण्यासाठी बैठक लावली नाही तर आम्ही याच ठिकाणी बसून ठिय्या आंदोलन देणार आहोत. ही चेतावणी, इशारा आम्ही एक महिन्यापूर्वी सरकारला दिला होता, परंतु अद्यापही कोणतीही कारवाई झालेली नाही. साधं पत्रव्यवहार करण्यापलीकडं जिल्हा प्रशासनाकडून अंतिम कोणतीही पावलं उचलण्यात आलेली नाही. ही निषेधार्ह गंभीर बाब आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी, एस पी साहेबांनी या घटनेची दखल घ्यावी आणि त्वरित संयुक्त बैठक घेऊन आमच्या मागण्यांची पूर्तता करावी. कार्यकर्त्यांवर बनावट खोटे गुन्हे जिल्हा प्रशासनाकडून आजपर्यंत जे जे दाखल झाले त्याची शहानिशा करण्यात यावी. या मागण्यांसाठी आम्ही आज पुन्हा आक्रोश निषेध मोर्चा घेऊन जिल्हाधिकारी साहेबांसमोर या ठिकाणी निवेदन द्यायला आलो आहोत. जिल्हा प्रशासनासोबत आमची आता चर्चा होणार आहे.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.